बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आज मराठा आरक्षणाची गेल्या 13.5-14 महिन्यापासून चाललेली लढाई, त्या लढाईतलं आजचं सहावं उपोषण, सहाव्या उपोषणातला आपले संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांचा सहावा दिवस आहे. तरीही या निर्दयी सरकारला कुठल्याही प्रकारची दादाबद्दलची आस्था हे दाखवायला तयार नाही. एक मराठा समाजाबद्दलची आस्था हे निर्दयी सरकार दाखवायला तयार नाही. मनोज दादा जरांगे यांची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. आपण सर्व ऑनलाईनवरती बघता, त्यांची तब्येत परवा तर ते खाली कोसळले. या सर्वांची दखल या शासनाने घ्यावी यासाठी रोज कालपासून, काल बीड, धाराशिव असे अनेक जिल्हे बंद होते. त्यानंतर आज आपल्या जालना जिल्हा तसेच पुणा नगरी असे अनेक जिल्हे आज कडकडीत बंद आहेत. तसेच काल झालेल्या वडीगोद्री येथील घटनेचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी कडकडीत बंद रोहिलागड येथे पाळत आहोत. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येकाला लोकशाहीमध्ये उपोषण करण्याचा हक्क दिलाय, हे 100% खरं आहे. पण उपोषण चालू असताना उपोषणाला जाणाऱ्या मराठा समन्वयकाची गाडी अडवून त्यांना मारहाण करून छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा गाडीला लावलेला असताना त्या ठिकाणी त्या झेंड्यासोबत अगदी छेडछाड करायचा प्रयत्न या काही मूर्ख लोकांनी जो केलाय, त्यांना कडकडीत शिक्षा ही आजच्या आज अटक करून झाली पाहिजे, कारण जेणेकरून यापुढं होणाऱ्या उपोषणाला गालबोट लागणार नाही. काही समाजकंटक लोक मुद्दाम धनगर समाज व मराठा समाज यांच्यामध्ये भांडण लावायचं काम करत आहे. त्या समाजकंटकांना आजच्या आज अटक करून त्यांना शिक्षा द्यावी ही राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही विनंती करत आहोत. तसेच आज गावात, शहरात सगळीकडे गुण्या गोविंदाने सगळ्या जाती धर्माचे लोक नांदत आहे, तरीसुद्धा अशा चार दोन समाजकंटकामुळे द्वेष जो निर्माण होतो त्याला तात्काळ बंद करून त्यांना अटक करावी अशी सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत. एक मराठा, एक मराठा.